बस स्टॅड परिसरामधुन मोटरसायकल चोरी करणारा आरोपी जेरबंद. Amravati स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आज अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवार रोजी रात्री साडेआठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार Amravati स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम व त्यांचे पथक तिवसा पोलीस स्टेशन हद्दीत पाहिजे फरार आरोपी शोधकामी पेट्रोलिंग करीत असताना मोटारसायकल चोरी संबंधाने मिळालेल्या गोपनीय माहितीवरून त्यांनी आरोपी नामे राहुल हरिदासजी मनोहर यास ताब्यात घेऊन मोटारसायकल चोरी संबंधाने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मोझरी बस स्टँड येथून दोन मोटारसायकल विना क्रमांकाची काळ्या रंगाची होंडा शाईन जिचा chassis number M V four J C पासष्ट एक एच जी चौऱ्याहत्तर तेरा झिरो सात सहा असा असून दुचाकीची किंमत वीस हजार रुपये, पेन्शन क्रमांक एम एच एकतीस ए डब्ल्यू एकोणपन्नास ऐंशी किंमत तीस हजार रुपये व आर्वी जिल्हा वर्धा येथील बस स्टँड परिसरामधून एक मोटारसायकल स्प्लेंडर क्रमांक एम एच एकतीस ए क्यू एकावन्न अठ्ठ्याऐंशी किंमत अंदाजे पंचवीस हजार रुपये अशा तीन मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने होंडा शाईन दुचाकी चोरी संबंधाने फिर्यादी नामे मिथुन नंदलाल हटवार यांनी सतरा सात पंचवीस रोजी तिवसा पोलीस स्टेशन येथे दिलेल्या रिपोर्टवरून तिवसा पोलीस स्टेशन अपराध नंबर चारशे सत्तेचाळीस बाय पंचवीस कलम तीनशे दोन दोन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून क्रमांक दोन पेन्शन मोसो व क्रमांक तीन स्प्लेंडर मोसा चोरी संबंधाने गुन्हे नोंद असल्याबाबत माहिती मिळून आली नसून सदर तिन्ही मोटारसायकल एकूण किंमत पंच्याहत्तर हजार रुपयाच्या नमूद आरोपी राहुल मनोहर याच्या ताब्यातून जप्त करून नमूद आरोपीस पुढील कारवाई सदर गुन्ह्यात किंमत तिवसा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई विशाल आनंद पोलीस अधीक्षक Amravati ग्रामीण व पंकज कुमावत अपर पोलीस अधीक्षक Amravati ग्रामीण यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम, पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर, अंमलदार मंगेश लकडे, सचिन मसांगे, दिनेश कनोजिया, निलेश आवळकर यांच्या पथकाने केली आहे.